साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Nashik इथल्या के के वाघ कॉलेजच्या वसतिगृहात राहणाऱ्या सटाण्याच्या लेकीनं नुकतीच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब ही समोर आली. आठवड्याभरापूर्वी आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी आलेल्या अस्मितानं सटाणा इथून गेल्यानंतर आत्महत्या केल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. कॉलेज प्रशासन तसंच वसतिगृह प्रशासनाकडून हे प्रकरण जाणीवपूर्वक दाबलं जात असल्याचा आरोप करीत या प्रकरणातील दोषींना कठोरातली कठोर शिक्षा करून अस्मिताला न्याय द्यावा या मागणीसाठी रविवारी सायंकाळी सटाणा शहरात सटाणावासियांनी कॅन्डल मार्च काढला होता. अचानक काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्चमुळे पोलीस प्रशासनाची प्रचंड तारांबळ उडाली. महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती. अस्मिताला न्याय द्या, मी अस्मिता, मला न्याय मिळेल का, असे फलक हातात घेऊन कॅन्डल मार्चमध्ये शहरवासीय सहभागी झाले होते. या कॅन्डल मार्चनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. मुंबई आग्रा महामार्गावरील के के वाघ महाविद्यालयाच्या वसतिगृहात गळफास घेतलेल्या सटाणा येथील अस्मिता पाटील या विद्यार्थिनीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सीबीआय चौकशी झालीच पाहिजे, वसतिगृहाच्या रेक्टरला अटक झालीच पाहिजे यासारख्या प्रक्षोभक घोषणा देत राष्ट्रीय महामार्ग तब्बल दोन तास ठप्प ठेवून कॅन्डल मार्च काढण्यात आला. सटाणा येथील शिवतीर्थावर अस्मिता पाटील ही श्रद्धांजली म्हणून शहरवासियांच्या वतीनं कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय महामार्गावर शहरातील युवक युवती यांच्यासह महिलांचा प्रचंड जमाव एकत्रित झाला. परिणामी महामार्ग ठप्प झाला. यावेळी शिवतीर्थ परिसर घोषणांनी दणाणून गेला होता. शिवतीर्थावरून कॅन्डल मार्च तहसील कार्यालयावर येत असतानाच रात्री आठ वाजेच्या सुमारास जमलेला प्रचंड जनक्षोभ राष्ट्रीय महामार्गावरील दोधेश्वर नाक्यावर ठिय्या मांडून बसला होता. परिणामी पोलीस तसंच प्रशासनाची तारांबळ उडाली. बागलाणच्या लेकीला न्याय द्या, नक्की माहीत नाही पण आशा आहे, मी अस्मिता, मला न्याय मिळेल का, अत्याचाराचा महाकाल, के के वाघ कॉलेज नाशिकचा जाहीर निषेध, माझ्या बहिणीला न्याय द्या, अस्मिता पाटील आत्महत्या प्रकरणाची सीबीआय चौकशी झालीच पाहिजे, रेक्टरला अटक झालीच पाहिजे यासारख्या घोषणांनी तसंच हातात फलक घेतलेल्या महिलांनी शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
कॅन्डल मार्च दोधेश्वर नाक्यावर पुन्हा ठिय्या देत महामार्ग रोखला. यावेळी तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांना आंदोलनस्थळी येण्यास भाग पाडले. यावेळी प्रचंड जनक्षोभ तयार झाल्यानं पोलीस प्रशासनाची तारांबळ उडाली होती. आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या कॅन्डल मार्चमध्ये माजी आमदार दीपिका चव्हाण, माजी नगरसेविका रुपाली सोनवणे, मनीषा कोठावदे, उषा भामरे, पुष्पलता पाटील, ॲडव्होकेट मनीषा ठाकूर, माधुरी बागुल, राधा जगताप, प्रियंका कापडणीस, लता पगार, नैना आहेर, उषा वडजे, अंजली हिरे, समृद्धी बागुल, वैशाली भामरे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, पांडुरंग सोनवणे, अरविंद सोनवणे, लालचंद सोनवणे, चेतन मोरे आदी उपस्थित होते.
सगळ्यांनी फ्लॅश लावायचा आहे. सगळ्यांनी फ्लॅश ऑन करायचा आहे. बागलाणच्या कन्येला न्याय, बागलाणच्या कन्येला न्याय. के के वाघ कॉलेज प्रशासनाचा, के के वाघ कॉलेज प्रशासनाचा, आमच्या बागलाणच्या कन्येला न्याय, आमच्या बागलाणच्या कन्येला न्याय. या कॉलेज प्रशासनाचा.
यावेळी पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी सदर घटनेचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय. दोन महिन्याच्या आत फास्ट ट्रॅकवर तपास चालवण्यात येणार आहे. दोषींना कोणत्याही प्रकारची मुभा मिळणार नाही अशी ग्वाही आंदोलकांना दिल्यानंतर आंदोलकांनी कॅन्डल मार्च मागे घेतला. तहसीलदार कैलास चावडे यांनी देखील तातडीने जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याशी संवाद साधून गुन्हेगारांना शिक्षा करण्यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. News bureau, KASMADE update, Satana.